राम राम, Shobha kale YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो बघा, मी आधी आले तेव्हा कावळे आलेले नव्हते आणि आता आले ना तर सगळे कावळ्या, पारव्या, चिमण्या जमा झाले. त्यांना कळतं का काय काय माहिती मैत्रिणींनो. आणि ही सकाळची आपली अशी रुटीन आहे. आणि सकाळी सकाळी ना असं रोज चालायचं मैत्रिणींनो, खूप फरक पडतं. आपली जी चरबी जाते होती ना आपल्यामध्ये, तर ती चरबी ना जळती चालल्यानं. तर रोज सकाळी असं चालायचं 15 मिनटं 20 मिनटं. माझा अनुभव आहे, मी चालते ना म्हणून तुम्हाला सांगायले, माझी चरबी खूप कमी झाली. वजन कमी म्हणजे चरबी कमी झाली का ऑटोमॅटिक वजन कमी होतं. हे बघा पिंपळाचं झाड, वरी मस्त टाकीपाशी पिंपळाचं झाड आले. आपल्याला ना आज ना खूप काही काही स्वयंपाक बनवायचा, येडावाकडा, नाशिक जायचं आहे दुकानाचा माल घ्यायला, किराणा दुकानाचा मैत्रिणींनो. तर तसंच खूप काम आहे नाशिकला. तर आजचा दिवस पूर्ण नाशिकच आपलं, त्याच्यामुळं ना इथं डाळ वांगं बनवायचे चालू चालू. आणि असे कामं राहते सकाळी सकाळी मैत्रिणींनो. रोज सकाळी उठले का धावपळ धावपळ धावपळीचं जीवन. तर आता इथं आपण मोहरी जिरं टाकलं, लसूण टाकला डाळ वांग्यामध्ये, पाणी गरम करून घेतलं इकडं. आणि पाणी गरम करून घ्यायचं कुठल्या पण भाज्यांना. आज मैत्रिणींनो दुकानाचा माल संपलेला आहे खूप, तर आपल्याला माल आणायला जायचं आहे. तर आधी पहिले मॉलमध्ये जायचं आपल्याला, त्याच्यानंतर आपल्याला मग तिथून पुन्हा दुसऱ्या मार्केटला जायचं, मग तिथं माल घ्यायचा. पुन्हा येता येता तिथून आपल्याला मान्सून सेल लागलेले साड्यांचे, तिथं जायचं. बघा भांड्याचा पसारा तसाच पडलेला आहे. हे कामं सगळे सोडावं लागते तर आणि पहिले कामं आपले बघावं लागते तर कोणते तर मेन कामं, जे मेन कामं राहतात ना ते आधी बघायचे. घरातले कामं नंतर झाले तरी चालते तर, कारण आपल्याला घर पैसा देत नाही, खायला देत नाही. आपल्याला आपला बिझनेस, धंदा, काम वगैरे जे बी काही असेल ते आपल्याला खायला देतं. तर आधी आपण ते बघायचं, नंतर बाकीचे कामं बघायचे. आता भाजी टाकली इकडं, पीठ मळून घेतलं. त्याच्यानंतर आपल्याला आता पीठ मुरूस तर थोडंसं लिंबू पाणी करून प्यायचं. लिंबू पाणी असं रोज प्यायचा, ह्यानं पण चरबी जळती, पण मग रोज रेग्युलर प्यावं लागतं. एक दिवस पेलं एक दिवस पेलं नाही तर ते चालत नाही. रोज कंटिन्यू एक गिलास ते एक लिंबू पाणी प्यायचं, खूप चरबी कमी होती, कारण माझी झालेली आहे. माझा अनुभव सांगते मी तुम्हाला. झाल्या आपल्या पोळ्या, आता काही काही जेवायचं, थोडे दोन चार घास खायचे मैत्रिणींनो. असं जे राहत रोज उठलं का, तर एखाद्या दिवशी तर खूपच कामं राहतात ना, तर तेव्हा खायला पण कधी कधी वेळ भेटत नाही. तर चला आता आपल्याला निघायचं आहे. वैशूला जायचं होतं कालच, पण तिला न ठेवून घेतलं आजच्या दिवस. म्हटलं होतं राय, कारण आम्हाला नाशिकला जायचे माल घ्यायला, तर म्हणून ना ती आहे आजच्या दिवस आणि ती लगेच जाणार आहे मैत्रिणींनो. पंचमीला आलेली होती ना, तर मग ते गेलं का दुकानात थांबावं लागतं ना दोघा जणांना, त्याच्यामुळं तिला म्हटलं तू थांब तिच्या बापाला जोडीला, तर ती थांबली. आता चला आपण निघू. आमची ओमनीचे टायर खराब झालेले म्हणून ही दुसरी गाडी घेतली. आता या गाडीत माल बसतं का नाही बसतं काही सांगता नाही येणार, जेवढं बसून तेवढंच घ्यावं लागेल. ओमनीचे टायर गेलेले, ते टायर बसवायला पोराला सांगितलं होतं, टायर बसव बसव, त्याने काही बसवले नाही. तर आता आपण आलो टोल नाका पार केला मैत्रिणींनो. तर ही अशी रोजची आपली दुकानाची मालाची घाई राहते. दुकानात माल नसला का मग गिऱ्हाईक वापस जाते, तर त्याच्यामुळं अगोदर माल ठेवावंच लागतं. हे बघा, आता आपण आलो त्या मॉलला, मेट्रो मॉल म्हणून आहे. इथं फक्त दुकानदारासाठीच राहतं. ज्याच्याकडे दुकानाचं लायसन वगैरे आहे ना त्यांनाच माल भेटतं. इथं घरगुती लोकांना भेटत नाही. आणि ज्याच्याकडं दुकानाचे शॉपचे काहीतरी लायसन वगैरे आहे त्यांना पण भेटतं आणि घरगुतींना भेटतं डीमार्टला. तर इथं बघा या शेगड्या, चारच्या शेगड्या आहे, चार चुल्याच्या. तर मला या खूप आवडल्या, पण आता कसं आपलं स्वतःचं घर नाही ना, त्याच्यामुळे ह्या काय घ्यायच्या नाही आत्ताच. हे खलबत्ता बघा, खलबत्ता मला इतका आवडला, खूप छान. वैशू म्हणायची मला खलबत्ता, पण तो खलबत्ता ना 400 रुपयाला सांगितला. तिथे मी विचारलं त्यांना तर ते म्हणे 400 रुपयाला, पण मग खूप भारी आहे. चांगल्या क्वालिटीचा आहे ना. आता इथे ह्या साबणा घेतोय आपण, सर्फ एक्सेल गटू वगैरे लागते तर दुकानामध्ये गिऱ्हाईक हाय फाय जे गिऱ्हाईक राहतात ना तर त्यांना मोठे मोठे वस्तू लागतात, त्या आपण घेतल्या. झाला आपला माल घेणं, बिल वगैरे झालं. आता आपण आलो बाहेर. आता विक्रम गोल्ड चहा ना 1 किलोचा मैत्रिणीनं ते ना ऑर्डरचे एक दोघं जणांना लागत होते. तर आता इथं भूक लागली होती म्हणून बिस्किट खाल्लं, बिस्किट पुडा फोडून. तर मैत्रिणींनो, तर हे असा राहतो आपला रोजचा जीवनशैली, जीवनाची सुरुवात सकाळ ते संध्याकाळपर्यंत. आता आलो दुसऱ्या मार्केटला आपण. आता हे एवढं खूप मोठं मार्केट आहे, इथं सगळं काय भेटतं आणि इथून माल जातो दुकानदारांना नेतात, इथून येऊ येऊ घेऊन जातात मैत्रिणींनो. तर आता आपण माल वगैरे घेतला, सगळं झालं. आता खूप भूक लागली होती. दीपक म्हणे जरासं काही खाऊन घेऊ आई, तर म्हटलं चल भाऊ. तर इथं घेतली आता पाणीपुरी वगैरे जराशी. 5-5:30 झाले होते, 11 वाजल्यापासून ते. तर आता आलो आपण इथं बघा, मान्सून सेल लागलेले आहे. सगळ्यांचे टॉप वगैरे, माणसांचे सगळे बेडशीट वगैरे सगळ्यांचं सेल लागलेले इथं. तर मी बघायला आले होते, म्हणलं बघू कसं आहे काय. तर आले तर इथं बघा ही साड्या, ह्या साड्या आहे ना, ह्या आहे ना 3000च्या तीन साड्या आहे. तर बघते आता घेते, कोणती आवडली कोणती नाही आवडली, आधी बघून घेते सगळीकडं. ह्या हजार हजारामधल्या आहे, ह्या 1500 1200वाल्या आहे ना, ते 1000ला काही 1200ला काही, तर असं साड्यांचं सेल आहे. तर तुम्ही पण येऊन बघा मैत्रिणींनो, खूप छान साड्या राहतात आणि ह्या महिन्यामध्ये मान्सूनमध्ये ना खूप घ्यायला साड्या परवडतात. आता ही बघा, ह्या हजाराच्या तीनमधल्याच आहे. तर बघते मी कशा आहे काय. तर ते दीपकला काही आवडत नव्हते, आता दीपक म्हणे चल दुसरीकडे बघू. आता ह्या दोन काढल्या आहे, आता ह्या दोन बघते घ्यायचे का कसं.
ही पण त्याच्यातलीच आहे, हजाराची तीन. तर मैत्रिणींनो, मला खूप साड्यांची आवड होती. मी कमी वय होतं तेव्हा रोज साडी नेसायची, मला खूप हौस होती साड्यांची. आता वय वाढलं, वयानुसार कामानुसार साड्या काही एवढ्या नेसत नाही मी आता. नाही ते पहिलं मला खूप आवड राहायची साड्यांची, एकशे एक साड्या नेसायची मैत्रिणींनो मी, पण आता काही एवढ्यात होत नाही आहे. आता बघा या, आणि आता पहिल्या साड्यांचे ब्लाऊज पण येईनात, कोणताही ब्लाऊज कोण्या साडीवर घालून घेते आणि ते चांगलं नाही वाटत, ही जोड दिसतो. तर आता इथं ह्या साड्या आहे ना, इथं आहे या 500, 400, 550 अशा रेंजच्या साड्या इथं. तर वैशूला घेणार होते याच्यातली, पण मग ही बघा, ही इतकी चांगली साडी, ही ना 400 रुपयाचीच आहे, फक्त आणि फक्त 400ला आहे, बघू शकता तुम्ही. तर बघू आता दुसऱ्या वेळेस अजून यायचं आहे मला पौर्णिमेच्या अगोदर रक्षाबंधनच्या, मग तेव्हा बघू कोणत्या घ्यायच्या कोणत्या नाही. पण आता बघून जाते, आवडल्या तर घेते. ही साडी पण आहे 500ला, फुल वर्क ब्लाऊज आहे आणि साडी प्लेन आहे मैत्रिणींनो. ह्या बांधणीच्या साड्या ह्या पण 500-500लाच आहे. तर मी सगळ्या बघून आले अगोदर, अजून दुसऱ्या बार गेल्या तर दुसऱ्या काही व्हरायटीच्या भेटल्या तर बघू, पण एकदा मी जाणारच आहे. ह्या बघा, ही पण बघा, ही 400 रुपयावाली साडी खूप चांगली. आता हे कलर घेणार होते वैशूला, तर दीपक म्हणे नको घेऊ, मला नाही आवडली. तर म्हटलं बरं राहू दे बाबा, नाही आवडली तर. आता वैशूला दुसऱ्या वेळेस घेऊन येईन. हे म्हणून लागला दीपक मला घे, ही 500ची आहे बांधणीची. तर मला म्हणाला घे आई, तुला चांगली दिसायला लागली. तर बघू आता दुसऱ्या वेळेस गेलं का. तर मैत्रिणींनो असे कामं राहते. तर आलो खाली, 7, 7:30 वाजले, तिथंच अंधार पडला. दीपक मग लागला बोलाय, म्हणे चल आई खूप उशीर झाला आहे, दुकानात गर्दी झाली असं, संध्याकाळी खूप गर्दी होती मैत्रिणी दुकानामध्ये. तर बाईची जात कशी राहती, काही घेतल्याशी मला तर माझं कसं आहे, काही ना काही घेतल्याशी मी गपची बसतच नाही, शांत बसतच नाही. आणि आता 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 बेडशीट पण आणले आपण. आले घरी, चहा घेतला, सकाळपासून चहा प्यायलेला नव्हता, 11 वाजल्यापासून गेलेले होतो, तर आता 9 वाजले येता येता घरी. आता स्वयंपाक पाणी बघू काय करायचे काय नाही. काय म्हणतो दीपक, दीपक म्हणे आई जाऊ दे आता कुठं स्वयंपाक करती, कंटाळा आला असन तुला उभ्याला उभी सकाळपासून, तर आम्ही पावभाजी आणू. तर म्हटलं मला नको बाबा पावभाजी, मी काही एवढं बाहेरचं खात नाही. मग माझ्यासाठी ना कांद्याची चटणी केली, दुपारच्या पोळ्या होत्या, तेच खाऊन घेणार मी आता. तर असं राहतं मैत्रिणींनो आपलं रोजचं धावपळ, कामे आणि कष्ट, कष्टाला फळ आहे, कष्ट केलेच पाहिजे. मैत्रिणींनो तुम्ही पण काही ना काही करत जा. आजकाल एवढी महागाई झाली आहे, महागाईमुळं काय पुरतं. आता बघा हे रात्रीचं बाहेरचा तुम्हाला हे पण दाखवला, अंधार किट्ट पडलाय सगळा. आता खूप उशीर झाला. तर इथं कुरड्या थोड्याशा एक दोन पापड तळले. तर मैत्रिणींनो चला आता आपल्याला जेवणं करायचे, जेवणं करू आणि तेच रात्री झाले का झोपायचं, सकाळ झाली का उठायचं, असे काम. आता हे दोघं पण आले.
जेवणं चालले आमचे मैत्रिणींनो. तर तुम्ही पण करा जेवणं मस्त छान. भाजी पोळी चटणी भाकर जे असेल ते असेल. आमचं काही असं नाही राहत हेच पाहिजे खायला. माझं तर काहीच नसतं, हेच पाहिजे तेच पाहिजे. सकाळी उठल्या उठल्या पहिले चहा लागतो मला. म्हटलं आधी चहा करून घेऊ, बाकी नंतर सगळे कामं करू. चहा झाला की नारळ बघा त्या मार्केटला गेले, पण मी आता दुसऱ्या वेळेस ते मार्केट दाखवेन तुम्हाला, ह्यावेळेस नाही दाखवणार. सगळे एकदा दाखवल्यावर कसं काय व्हायचं. ते नारळ आणले, नारळ बघा हे 50 रुपयाला नारळ, मोठे मोठे नारळ, खूप पाण्याचे नारळ. आणि इथं 80 रुपयाला नारळ आहे. हे सफरचंद वगैरे पण खूप स्वस्त. आणि मी गेले ना महिन्या दोन महिन्यातून जात राहते ना माल घ्यायला, तर तेव्हा मी हे मार्केटून येताना घेऊनच येत राहते. मग कधी जाऊ, 2 महिन्यातून जाऊ, 3 महिन्यातून जाऊ, एकाच दुकानात जाते. तर तो मुलगा मला ओळखतो ना आता बऱ्यापैकी, तर खूप कमी भाव पण करून देतं ते मला. त्याला म्हणायची गरज पण पडत नाही, त्याला माहीत आहे. आणि माणसाच्या स्वभावावरून माणसाची पारख लगेच कळती, तर त्याच्यामुळे तो काही बोलत नाही मैत्रिणींनो, योग्य भाव लावतो. त्याच ठिकाणी जाते ना मी, त्याच्याचकडे जाते घ्यायला, मग त्याच्यामुळं. आता ड्रॅगन बघा, ड्रॅगन पण छान भेटले मस्त, अर्धा किलो ड्रॅगन आहे 2. आणि किवी, किवी खाल्ली पाहिजे, महिन्यातून एकदा दोनदा तरी खाल्ली पाहिजे किवी. किवी खाल्लेली चांगली राहती असं म्हणते. तर आता ही किवी 2 प्रकारची आहे, तर हे 150 रुपयाला आणलं मी किवीचं, तर 130-40वाला वेगळं होतं. तर चला बघू आपण आता काय आणलं इथं. तर आत्ता मी त्या 2 साड्या घेतल्या, अंगावर टाकून बघितलेल्या होत्या. एक वैशूला घेतली आणि एक मला आणली. ह्या आहे 900-900 रुपयाच्या साड्या मैत्रिणींनो, पण ह्या साड्यानं पडल्या मला 333, म्हणजे हजाराचे 3 होत्या. तर मग मी 2 आणल्या, एकसारख्या कशा, तर मग दोघीला 2 आणल्या. एक कपडा वगैरे थोडासा आहे कमी जास्त, पण कलर पण वेगळा आहे. तर तिला म्हटलं तुला कोणती घ्यायची ती घे याच्यातली. तर हे 333 33ला पडल्या. ब्लाऊज पण खूप छान आहे मस्त. काही काही स्टिंबा स्टिंबाचं आहे एका साडीवरचं. आता हे बेडशीट आणले, हे बेडशीट बघा खूप चांगले, म्हणजे तिथं मान्सून सेल लागलेलं आहे ना, हे 300 रुपयाला 2 आणले. आणि कवर आणि एक बेडशीट ते 250ला होतं मैत्रिणींनो. पण माझ्याकडं ना कवर आहे पडलेले भरपूर, म्हणून मी काही कवर नाही आणले. मागच्या वर्षी ना मी 1 डझन कवर आणले होते, तर तेच कवर पडलेले आहे, नाशिकहूनच आणले होते. तर आता.